ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कलिवडे फाट्यावर झाडावर कार आदळून चक्काचूर, दोघे जखमी. कलिवडे फाट्यावर झालेल्या भीषण अपघातात कार चक्काचूर झाली आहे. वळणाचा अंदाज न आल्याने कार दिशादर्शक फलकासह झाडाला आदळून हा अपघात झाला असून यात दोघे गंभीर जखमी झालेत.
मंगळवारी मध्यरात्री हा ॲक्सिडेंट झाला असून अपघाताची नोंद चंदगड पोलिसात झाली नव्हती. याबाबत बुधवारी रात्री गाडी हलवल्यानंतर ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी या अपघाताची नोंद का झाली नाही, यामागचं नेमकं कारण काय, असं प्रश्न सोशल मीडियाच्या माध्यमातून उपस्थित केले होते.
पुन्हा घ्यायला नकार दिला. त्यानंतर मी इथं आलोय. आपण बघूया ह्या गाडीचं इंजिन, हे बघा, हे गाडीचं इंजिन आहे, हे गाडीचं इंजिन आहे आणि समोर गाडी आहे. हे बघू शकताय आपण, हे सगळं इथं पडलेलं आहे. हा जंगल, हे सगळं पडलेलं साहित्य आणि हे सगळं गाडीचा चक्काचुराडा बघा. आणि ह्यावरून तुम्ही विचार करा की जेव्हा गाडीचं इंजिन इथं पडतंय तेव्हा त्या गाडीतले लोक गायब कुठं झाले. माझा चंदगड पोलीस स्टेशनला प्रश्न आहे, ह्या गाडीतले लोक कुठं गायब झाले? आणि जेव्हा मी तक्रार द्यायला गेलो त्यावेळेला चंदगडचे जे पी एस आय किंवा पी आय जे आहेत मुल्ला म्हणून, ते सांगतात की आमच्या एस पीना विचारा. कोल्हापूरच्या एस पीना माझा प्रश्न आहे की पंडित साहेब, तुम्हीच सांगा की जर तुमचे चंदगड पोलीस स्टेशनचे जे पी एस आय किंवा पी आय आहेत ते सांगतायत की आम्हाला एफ आय आर घेता येत नाही. मी स्वतः ॲडव्होकेट मळवीकर वकिली करत असताना जेव्हा एवढा मोठा ॲक्सिडेंट बघितल्यानंतर मी जेव्हा तुम्हाला सांगतोय की माझी एफ आय आर घ्या की तिथे गाडीचा ॲक्सिडेंट झाला, ही बघा गाडीची अवस्था, हे बघा, ही परिस्थिती बघा. ह्या गाडीमधली माणसं कुणाला माहिती नाही आहेत. ह्या गाडीचा ॲक्सिडेंट काल झालेला आहे, चोवीस तासापेक्षा काल संध्याकाळी ॲक्सिडेंट झालाय, अजूनपर्यंत गाडी कोण उचलत नाहीये. ही गाडीची परिस्थिती बघा, इथे किती लोक जमा झालेत बघा. ॲक्च्युली एवढे सगळे लोक इथं असताना सुद्धा तुमचे लोक सांगतायत की आम्हाला एफ आय आर घेता येत नाही. जगामध्ये असा कुठला एस पी साहेब, कोल्हापूरचे एस पी साहेब, कुठला कायदा कानून तुम्ही बनवलाय की आम्हाला एफ आय आर घेता येत नाही म्हणत असाल तर लाज वाटते तुम्हाला. हे बघा, ही सगळी परिस्थिती बघा, ही बघा ही अवस्था. मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या गाडीतले लोक कुठे गेले, ह्या गाडीतले मयत लोक आता कुठे गेले, ही बघा, ही परिस्थिती बघा, ही परिस्थिती बघा.
मित्रांनो, खूप वाईट वाटतंय हे आपल्या ह्या जेव्हा घटना घडतात ना, म्हणजे पोलीस स्टेशन ऍक्च्युली ते माणसांपेक्षा सगळ्यात वाईट काय वाटतंय की एवढा मोठा गुन्हा घडताना चंदगड पोलीस स्टेशनमध्ये हा जर गुन्हा नोंद नसेल, पोलीस म्हणतात आम्हाला माहिती नाहीये. आणि आता मी जेव्हा एफ आय आर दिले गेले त्यावेळेला हे लोक म्हणतायत की तुम्ही एस पीना विचारा, वरिष्ठांना विचारा. आता माझं एकच म्हणणं आहे, ही गाडी जिथे ऍक्सिडेंट झाला ती गाडी आता काढली गेली, पंचनामा न होता ही गाडी काढली गेली, सगळं झालं ठीक आहे. मी त्यांना जरा विचारतोय ज्यांनी गाडी काढली त्यांना, जरा मित्रा इकडे इकडे फोन धर, उलटा धर फक्त. हा, हे बघा, ह्यांनी गाडी काढली, तुम्ही गाडी का काढली? जरा जवळ घे. ही गाडी काय म्हणजे पोलिसांनी सांगितले काय काय केलं? गाडी कशी काढली?
गाडी आम्ही ओढून काढली.
जोरात बोला, तिकडे बोला.
गाडी ओढून काढली.
ओढून काढली. कुणी सांगितलं तुम्हाला?
मला मिस्त्रीने सांगितलं.
काय मिस्त्रीने सांगितलं?
हे बाजूला गौस मिस्त्रीने.
काय काय सांगितलं काय सांगितलं ते सांगा.
गाडी त्या टोचन करून कोल्हापूरला सोडायचं म्हणून सांगितलं.
मग हे पोलिसांनी सांगितले, पंचनामा केले म्हणून सांगितले तुम्हाला?
हा, ते सर्व सांगून घेतले म्हणून सांगितलं.
काय सांगितले म्हणजे पोलिसांनी काय सांगितले तुम्हाला?
तेवढं काय सांगून घेतलं तेवढं
म्हणजे काय सांगितले त्यांनी? हा
पोलिसांनी नाही, त्यांनी त्यांनी म्हटलं पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे बस दुसरं काही.
बघा, हे म्हणतात की पोलीस स्टेशनला आम्ही सांगितलेलं आहे, बरोबर आहे. मी म्हणतोय की जर त्यांनी पोलीस स्टेशन सांगितलं असेल तर मी स्वतः आता पोलीस स्टेशनला गेल्यानंतर चंदगडचे पोलीस म्हणतात आम्हाला काहीच माहिती नाही. मग तुम्ही कसं काय म्हणताय पोलीस स्टेशनला सांगितलंय?
मला मिस्त्रीने सांगितलं.
मिस्त्रीने सांगितलं.
आता यायला तुम्ही मिस्त्री आता.
आता मला वाईट वाटतंय की जर चंदगड पोलीस स्टेशनला जर मिस्त्री सांगत असतील आणि हे म्हणतात की चंदगड पोलीस सांगितलेलं आहे, आणि मी म्हणतोय की आता जेव्हा आम्ही गेलो तेव्हा पोलीस म्हणतात की आम्हाला काही माहिती नाही. काय वाटतंय हे? केव्हापासून ऍक्सिडेंट झालाय हो? जरा या इकडे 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 मग या इकडे इकडे या.
हं. तुम्ही सांगितलं की सकाळच्या होय दादा.
आता आता या.
होय.
म्हणजे आता इथली परिस्थिती काय काय जरा सांगायची, म्हणजे हे ऍक्सिडेंट केव्हा झालाय? या की इकडे.
रात्री काहीतरी दीड दोनच्या सुमारास हा अपघात झालेला आहे आणि त्यानंतर आज दिवसभर पूर्णरित्या ही गाडी तिथंच होती.
हा, ते तिकडे तिकडे बोलून बोला जरा, जवळ जवळ घ्या.
हा, पूर्ण रात्री दिवसभर, आज पूर्ण दिवसभर गाडी इथं होती.
हा
आता आम्ही जाते वेळी हा फक्त गाडीचा हलवलाय आणि इंजिन बाहेर काढले. तर पूर्ण दिवस गाडी इथंच होती. अनलॉक होती गाडी, पेट्रोलची टाकी खोलली होती आणि सगळं साहित्य पोलिसांनी रात्री नेले की त्या लोकांनी नेले काय माहिती नाही, पण गाडी पूर्ण इथंच होती दिवसभर.
बघा, म्हणजे कालपासून इथे ऍक्सिडेंट झालाय. आम्हाला ऍक्सिडेंट झाल्याबद्दल काय, एक देशाचा कायदा आहे काय म्हणून की जेव्हा ऍक्सिडेंट जाते तेव्हा तुम्ही पोलिसांना कळवा. वाईट एका गोष्टीचं वाटतं की एवढा मोठा ऍक्सिडेंट जर होतोय आणि हे बघा, हे गाडीचं इंजिन बघा, ही परिस्थिती एवढी असेल तर ही माणसं जगली असतील काय? मला फक्त एसपी साहेब, कोल्हापूरचे एसपी साहेब, तुम्हाला मला हाच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काय चालवलाय? जर तुमचे पोलीस सांगतायत की आम्हाला माहिती नाहीये, त्याच वेळेला एवढा मोठा ऍक्सिडेंट होतोय, त्याच्यामधली माणसं कुठे आहेत माहिती नाहीये. ह्या गाडीचा नंबर काय? नंबर जरा सांगा गाडीचा.
एम एच बारा असं काहीतरी आहे.
एम एच बारा, जरा नंबर बघा, नंबर बघा आणि सांगा.
M H M H zero two आहे.
एकच मित्र.
M H zero two.
हा, M H zero two M H zero two A P एकसष्ट पस्तीस.
M H M H zero two E P E P एकसष्ट पस्तीस
E P E P.
E P.
मग एव- मग मला सांगा की हे नेमकं काय चाललंय?
एम
मग चंदगड पोलीसचे जे मुल्ला साहेब आहेत ते मॅनेज झाले. जेव्हा मी त्यांच्याकडे जातोय एफ आय आर द्यायला तेव्हा ते सांगतात की एफ I R तुमची घेता येत नाही. मुल्ला साहेब याद राखा, तुम्ही जर पोलीस डिपार्टमेंटचं काम करत असाल तर असा कुठला कायदा आहे की एवढा मोठा ऍक्सिडेंट होता? अहो रक्त बघावं, या गाडीतलं रक्त बघा. ही माणसं गेली कुठं? माणसं काय कुठं झाली? ना चंदगड पोलिसांमध्ये गुन्हा नोंद आहे, ना दवाखान्यामध्ये गुन्हा नोंद आहे, गाडीचा चक्का चोरट झालाय. ही माणसं गेली कुठे? लाज वाटली पाहिजे तुम्हाला असे प्रश्न विचारताना. एस पी साहेब, हा जर गुन्हा आम्ही जर करत असेल तर तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा. मात्र एक सांगा की एवढा मोठा गुन्हा घडत असताना तुम्ही काय करताय, नेमकं काय करताय हे बघा तुम्ही.
हे बाजूला बघ.
ही गाडीची अवस्था बघा, ही काय झाले. आणि ज्या वेळेला आम्ही तुमच्याकडं एफ आय आर करायला जातोय त्यावेळेला तुम्ही म्हणताय की हे सगळे बघा ही की ही ही अवस्था आहे. मला मित्र ह्या गोष्टीचं वाईट वाटत नाही. कायदा सांगतोय की कुठलाही ऍक्सिडेंट झाला तर एफ आय आर करा. आम्ही ज्या वेळा तुम्हाला तुमच्याकडे गुन्हा दाखल करायला गेलो त्यावेळेला जे तुमचं उत्तर मिळालं हे दुर्दैवी आहे. मी महाराष्ट्र राज्याचे जे गृहमंत्री आहेत त्यांना सांगू इच्छितो, मुख्यमंत्री आहेत त्यांना सांगू इच्छितो की राज्य
हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच तालुक्यात एकच खळबळ उडाली आणि अखेर पोलिसांनी या घटनेची नोंद करून घेतली. मिळालेल्या माहितीनुसार कलिवडे फाट्यावर मंगळवारी मध्यरात्री झालेल्या अपघातात एम एच शून्य दोन ई पी एकसष्ट पासष्ट या क्रमांकाच्या कारमधील चालकाला वळणाचा अंदाज न आल्याने दिशादर्शक फलकासह कार झाडाला आदळली. त्यामुळे कारमधील दोघांना दुखापत झाली असून बेळगाव येथील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघात इतका भीषण होता की कारच्या समोरील बाजूचा चक्काचूर होऊन इंजिन बाहेर पडलं होतं. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कारमध्ये एक पायलट व बेळगावमधील नामांकित डॉक्टराचा मुलगा असल्याचं समजतं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.